Hello everyone, super mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि हो, तुम्ही बघू शकता मी छान अशी तयार झालेली आहे. तर मी तयार का झालेली आहे, कारण की विषय देखील तसाच आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आता गणेशाचे आगमन होणार आहे, हो की नाही? तर आपल्या प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा येणार आहे. गणपती बाप्पा येतात तेव्हा ते जे 10 दिवस असतात ते इतके आनंदात जातात, खूप मोठा सण असल्यासारखं आपल्या सगळ्यांना खूप आनंद होतो. गणपती बाप्पा येणार म्हणून आपण खूप सगळी तयारी करतो, आपण घर स्वच्छ करतो, गणपती बाप्पांची मूर्ती बुक करतो, गणपती बाप्पांसाठी मंदिर आणतो, डेकोरेशनच्या वस्तू आणतो, लाइटिंग वगैरे जेवढं आपल्याकडून शक्य होईल तेवढं आपण सुशोभित करून गणपती बाप्पांची स्थापना करतो. आणि आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे. ते आपल्या घरी येतात आणि आपल्या जीवनातले जे पण विघ्न आहे ते सगळे ते दूर करतात, घेऊन जातात, विघ्नांचा नाश करतात, नाही का? त्याचबरोबर गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. तर आपण असंही गणपती बाप्पांकडे नेहमी आपल्यासाठी, आपल्या घरातल्या लहान मुलांसाठी बुद्धी मागतच असतो आणि मागितलीच पाहिजे, कारण की ते बुद्धीचे देवता आहे. तर तुमचे सुद्धा घरी गणपती बाप्पा येण्याची लगबग सुरू झाली असेल, स्वच्छतेची कामे सुरू झाली असेल, मूर्ती तुम्ही देखील बुक केली असेल. आम्ही पण गणपती बाप्पांची मूर्ती बुक केली, तुम्ही त्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलीच असेल. आणि काही लोकांची अजून बुक करायची बाकी असेल, काही लोक स्थापनेच्या दिवशीच गणपती बाप्पा घेऊन येत असतील. तर गणपती बाप्पांना घरी आणताना आपण कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे आणि कुठल्या गोष्टी आपण नाही केल्या पाहिजे हे मी आज थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर गणपती बाप्पाची मूर्ती ज्या वेळेस आपण घ्यायला जातो ना, दुकानामध्ये खूप छान सुशोभित अशा मूर्ती ठेवलेल्या असतात, खूप वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या देवांच्या रूपात, प्रभू श्रीरामाच्या रूपात, शंकर पार्वती बरोबर बसलेले गणपती, वेगवेगळ्या पक्षांवर बसलेले गणपती, युद्ध करताना गणपती, बाण चालवताना गणपती, तर डान्स करताना गणपती, तर बाप्पाचे असे खूप छान छान वेगवेगळ्या मूर्ती आपल्याला दिसतात आणि ज्या की दिसायला खूप आकर्षक, आखीव रेखीव अशा त्या वाटतात. आणि आपण असं प्रश्नात पडून जातो की कुठली मूर्ती माझ्या घरी नेऊन कुठली नाही. सगळ्याच मूर्ती छान असतात, कारण बाप्पा हे सगळ्याच रूपामध्ये छान दिसतात. परंतु तसं नाही, आपल्याला घरी बसवायला गणपती बाप्पाची मूर्ती आणताना नेहमी ती मूर्ती जी आहे ती मूर्ती अथर्व शीर्ष आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर अथर्व शीर्षामध्ये ज्याप्रमाणे वर्णन केलेलं आहे त्याप्रमाणे गणपती बाप्पाची मूर्ती असायला हवी. गणपती बाप्पा एक दंत म्हणजे एक दात असलेली गणपती बाप्पाची मूर्ती, ज्या मूर्तीला चार हात असले पाहिजे, पाश आणि अंकुश त्या मूर्तीने धारण केलेला असला पाहिजे. आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीचा एक हात हा भक्तांना आशीर्वाद देताना असलाच पाहिजे, म्हणजे गणपती बाप्पा आपल्याला खूप सगळे आशीर्वाद देतात. आणि गणपती बाप्पांचे वाहन ते म्हणजे आपले मूषकराज उंदीर मामा, त्यांना विसरून चालणार नाही. तर आपण जे मूर्ती घरी आणतो तर त्या मूर्तीवर गणपती बाप्पांच्या चरणाशी मूषकराज देखील असले पाहिजे. आणि समजा तुम्ही अशी मूर्ती घेतली की जिच्यामध्ये मूषकराज नाहीये तर रेडीमेड सुद्धा मूषकराज उंदीर मामा मिळतात छोटे छोटे, ते आणून देखील तुम्ही मूर्तीच्या पायाशी ठेवू शकता. गणपती बाप्पांचे जे शरीर आहे ते रक्तवर्णी असले पाहिजे आणि ती मूर्ती जी आहे ती लंबोदर असली पाहिजे. ज्या गणपती बाप्पाचे कान असे मोठे सुपासारखे असायला हवे. आमच्या पण बाप्पांचे कान खूप छान मस्त असे मोठ्या सुपासारखे आहेत, ते तुम्ही बघालच आमच्या घरी बाप्पा आल्यानंतर. घरी जी आणायची मूर्ती ना ती नेहमी बसलेली असली पाहिजे, सिंहासनावर बसलेली आहे किंवा मस्तपैकी लोडला गणपती बाप्पा टेकून बसले, आराम करताय, अशी ती मूर्ती असली पाहिजे. युद्ध करताना किंवा कुठल्या, मी जसं म्हटलं, कुठल्या पक्षावर बसलेली अशी मूर्ती नको. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, आपण ऐकूनच आहोत की गणपती बाप्पाची सोंड ही डावीकडे असली पाहिजे. असं म्हणतात की उजवीकडे सोंड असलेल्या गणपतीचे खूप सगळे नियम असतात, ते आपल्याकडून सगळे एवढे पाळले जाऊ शकत नाही, म्हणून नेहमी गणपती बाप्पाची सोंड ही डावीकडे असलेली मूर्तीच घरी आणावी. तर दक्षिण दिशेला बाप्पांना ठेवायचं नाही. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे दक्षिण दिशा ही कुठल्याच चांगल्या कार्यासाठी चांगली मानली जात नाही, कुठल्याच गोष्टीसाठी चांगली मानली जात नाही. आपण फक्त पितरांच्या काही सेवा करतो तेव्हा फक्त आपण दक्षिण दिशेला दिवा लावतो किंवा दक्षिण दिशेचा वापर करतो, अदरवाईज दक्षिण दिशेला आपण कुठलीच चांगली गोष्ट करत नसतो. तर याची आपण काळजी घ्यायची की दक्षिण दिशेला आपले बाप्पा नाही बसवायचे. ज्यांच्या घरामध्ये खूप कटकट होता, खूप वाद होता, मग घरामध्ये शांतता पाहिजे, समृद्धी पाहिजे, त्यांनी पांढऱ्या रंगाच्या गणपती बाप्पाची मूर्ती घ्यावी. आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहेच की आपण म्हणतो पूर्व पश्चिम अशी देव्हारा असला पाहिजे. म्हणजे आपण पूजा करणाराचं तोंड, देवांचं जर पूर्वेकडे तोंड आलं तर आपलं तोंड आपण पूजा करू तर आपलं तोंड पश्चिमेकडे जाईल. तर शक्यतो अशा पद्धतीने गणपती बाप्पांची स्थापना करायची.
पूर्वेला तोंड करून, म्हणजे आपण जेव्हा पूजा करू आपलं तोंड जे आहे ते पश्चिम दिशेला राहील. आता असं म्हटलं जातं की घरामध्ये जी मूर्ती बसवायची आहे ती 1 फुटापेक्षा जास्त मोठी नको. आता मी हे जरी तुम्हाला सांगते, आमच्या घरामध्ये 2-2.5 फुटाची मूर्ती आणली जाते आणि माझ्यावर जर असतं की मी डिसिजन मेकर असते किंवा मी म्हणेल ते चाललं असतं तर मी खरंच शास्त्राप्रमाणे माझ्याही घरात 1 फुटाचीच मूर्ती आणली असती. परंतु घरातले म्हणजे बाकीच्यांचे मतं नाही, त्यांना मोठीच मूर्ती हवी असते. पण शास्त्रानुसार बघायला गेलं तर घरामध्ये जी बसवायची मूर्ती असते ती 1 फुटाची असली पाहिजे आणि मातीची किंवा शाडूची असली पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा गणपती बाप्पाचं विसर्जन करतो तर ते छान असे विरघळून गेली पाहिजे ती माती. कारण ती प्लास्टर ऑफ पॅरिसच्या ज्या मूर्त्या असतात आपण बघतो, आपल्याला ठिकठिकाणी बघायला भेटतो जिथे कुठे गणपती बाप्पांचं विसर्जन करतात, काही दिवसांनी गणपती बाप्पाचे हात कुठे, पाय कुठे, मान कुठे, जे की बघून आपल्याला अक्षरशः आपलं हृदय कळकळून येतं की बापरे, बाप्पांची अशी अवस्था. म्हणून शक्यतो मातीची मूर्ती असावी किंवा शाडूची मूर्ती असावी. आणि मूर्ती घेताना ती नीट बघून घ्यावी, कारण शेवटी मातीपासून बनलेल्या मूर्ती असतात, तर तिला कुठे तडा वगैरे तर गेला नाहीये ना, तोंडेला म्हणा, कानाला म्हणा, हाताला म्हणा, कुठेच तडा गेलेला नाहीये ना, अशी बघून घ्यावी. कारण की काय होतं, आपण जर घाई गर्दीत मूर्ती घेतली आणि ती घरी घेऊन आलो तर तिला जर ऑलरेडी काही तडा गेला असेल आणि उचलण्या ठेवण्यामध्ये जर ती तुटली तर नको त्या शंका आपल्या मनामध्ये येतात. म्हणून मग मूर्ती घेतानाच आपण नीट लक्षपूर्वक सगळी तपासून व्यवस्थित घ्यावी. आणि समजा बाय चान्स असं झालं की तुम्ही मूर्ती घेतली आणि घरी आणल्यानंतर ती काहीतरी स्थापनेच्या आधी काहीतरी हात तुटला म्हणा, मूर्ती भंग झाली, तर अशा वेळेस माणसाच्या मनात नको ते विचार येतात. पण मी हेच सांगेल, अशा वेळेस घाबरून नाही जायचं, कारण तोपर्यंत आपण प्राणप्रतिष्ठा केलेली नसते, पूजा केलेली नसते, काहीच केलेलं नसतं, तर त्या मूर्तीला देवत्व प्राप्त नसतं झालेलं, ती एक मूर्ती असते फक्त. तर म्हणून खूप विचार नाही करायचा, जस्ट त्या मूर्तीला हळद कुंकू अक्षदा लावून पूजा करायची, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, नमस्कार करायचा, क्षमा मागून घ्यायची आणि विसर्जन करायचं. काही मनात उलटसुलट विचार आणायचा नाही आणि दुसरी मूर्ती आणून तिची घरामध्ये स्थापना करायची. आणि हो, मूर्ती घेताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे गणपती बाप्पाच्या डोक्यावर मुकुट हा असलाच पाहिजे मूर्ती बरोबर, ही पण तितकंच महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला मूर्तीच्या बाबतीत सांगितलं की मूर्ती कशी असायला हवी, मूर्ती घेताना आपण कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. आणि जसं की शंकर आणि पार्वती यांच्या मांडीवर बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती खूप सुबक, खूप सुंदर, खूप आकर्षक वाटते. आपण जेव्हा ती मूर्ती बघतो आपल्याला घ्यायची इच्छा वाटते, आपल्याला वाटतं नाही का आई वडील आणि गणपती बाप्पा बसलेले, परंतु नाही, आपण शंकर पार्वतीची पूजा लिंग स्वरूपात करतो. तर म्हणून शंकर पार्वतीच्या मांडीवर बसलेली मूर्ती कितीही रेखीव वाटत असली पण नाही, आपल्याला गणपती बाप्पांची एकट्यांचीच मूर्ती आणायची आहे, जे की सिंहासनावर बसलेले आराम करताय मस्त शांत लोडला टेकून वगैरे किंवा सिंहासनावर बसले, अशीच मूर्ती आपल्याला घरी आणायची आहे. आता हे झालं मूर्तीबद्दल. मूर्ती घ्यायला ज्यावेळेस जातात ना त्यावेळेस आपण जी मूर्ती जर आधी बुक केलेली असेल किंवा आपल्याला केवढी मूर्ती हवी तो एक आपल्याला अंदाज असला तर मूर्ती व्यवस्थित बसेल असं आसन, पाट, तबक, चौरंग जे पण तुम्ही काही घेऊन जाता ना ते त्या मापातच असलं पाहिजे, नाहीतर मग ती मूर्ती नीट बसणार नाही त्याच्यावर. त्याच्यामुळे मूर्ती अशी व्यवस्थित बसेल असंच आसन बरोबर घेऊन जायचं आणि त्या आसनावर थोडेसे अक्षदा देखील टाकून न्यायच्या. आणि गणपती बाप्पाला घरी आणताना त्यांच्या चेहऱ्यावर लाल कपडा टाकून आणता. तर का आणता? तर त्याच्यामागे अशी मान्यता आहे की आपल्या घरी येणारे ते पाहुणे असतात, आपल्या पाहुण्याला आपल्या बाप्पाला कुणाची दृष्ट लागू नये म्हणून त्यांचा चेहरा झाकून आणला जातो, अशी मान्यता आहे. तर नुसतं असं डोळे बांधून नाही तर व्यवस्थित असं लाल कपड्याने पूर्ण व्यवस्थित गणपती बाप्पांना झाकून आणायचं आहे. आणि शक्यतो गणपती बाप्पांना असं धरून आणतात ना तर गणपती बाप्पांचं तोंड पुढे असतं, परंतु गणपती बाप्पांना घरी आणताना जी बाप्पांची मूर्ती घेणारी व्यक्ती ना त्या व्यक्तीने गणपती बाप्पांना असं धरायचंय की मूर्तीचं तोंड त्या व्यक्तीकडे असलं पाहिजे. असं धरून गणपती बाप्पांना घरी वाजत गाजत आणायचंय. मग तुम्ही घंटी वाजवू शकता, चमचा डिशचा आवाज करू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तुम्ही बँड बाजा वगैरे लावून सुद्धा गणपती बाप्पाला आणू शकता. आम्ही आणलं होतं ठाण्याला असताना वाजत गाजत. इव्हन आम्ही विसर्जनही खूप वाजत गाजत छान केलेले याच्या आधी. तर वाजत गाजत एकदम आनंदाने बाप्पांना घरी आणायचंय. जे आपली घरातली व्यक्ती गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन येते तर त्या व्यक्तीच्या पायावर थोडंसं दूध आणि पाणी घालायचं, त्या व्यक्तीला कुंकू लावायचं, गणपती बाप्पांवरून पाणी ओवाळून टाकायचं, गणपती बाप्पांची आरती ओवाळायची आणि मग गणपती बाप्पांना मध्ये घ्यायचं. आणि जिथे गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे तिथेच बाजूला मूर्ती ठेवायची देखील व्यवस्था करून ठेवायची. कारण की आपण बाप्पांची स्थापना करतो तर आपण जिथे बाप्पांना बसवायचं आहे गुरुजींकडून केली समजा तर गुरुजी त्या जागेवरच मोठी मूर्ती ठेवून देतात आणि आपल्याकडे रोजच्या पूजेमध्ये जी गणपती बाप्पांची छोटी मूर्ती असते तिच्यावरच सगळे स्नान वगैरे सगळं छोट्या मूर्तीवर केलं जातं. आणि काही मंत्र वगैरे तर कधी कधी काही गुरुजी आधीच सांगता वरती ठेवायला, काही गुरुजी समोर ठेवता, कारण की ते गणपती बाप्पांच्या हृदयावर हात ठेवून ते मंत्र म्हणायचे असते, प्राणप्रतिष्ठा करायची असते त्याच्यामुळे. तर म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती घरात आणल्यानंतर तिला कुठे ठेवायचं तर ती आधीच ठेवायची जागा, नाही तर मग कधी कधी काय होतं मूर्ती जड असते, मग कुठे ठेवायचं कुठे ठेवायचं असं गोंधळ उडतो थोडा, म्हणून मग ती जागा आधीच असं इथे मूर्ती आणल्यानंतर इथे ठेवायची असं ती जागा फिक्स करून स्वच्छ करून तिथे काय आसन वगैरे ठेवायचं. आणि गणपती बाप्पांच्या पूजेचा जो काही शुभ काळ असतो त्या काळामध्येच आपण गणपती बाप्पाची स्थापना केली पाहिजे. आणि गणपती बाप्पाच्या स्थापनेची तयारी आपण आधीच सगळी करून ठेवली पाहिजे. आपल्याला माहिती आहे दुर्वाचं फार महत्त्व आहे. गणपती बाप्पांना 21 दुर्वा चढवल्या जातात. कोणी कोणी तर 21 दुर्वांची एक पेंडी, अशा 21 पेंड्यांची माळ देखील गणपती बाप्पाला चढवतात. त्याचबरोबर गणपती बाप्पांना सगळ्यात जास्त आवडतात ते मोदक. आता मोदक बरेच वेगवेगळ्या पद्धतीचे केले जातात. कोणी पहिल्या दिवशी पुरणाचे मोदक करतं, कोणी तळणीचे मोदक करतं, कोणी उकडीचे मोदक करतं किंवा कोणी रेडीमेड देखील खव्याचे पेढ्याचे मोदक आणतात. तर ते मोदक किंवा जो पण आपण प्रसाद घरात नैवेद्याला बनवणार आहोत ते नैवेद्य वगैरे सगळं तयार करून ठेवायचं. पूजेला लागणाऱ्या सगळ्या वस्तू, हळद, कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर गणपती बाप्पाला जानवं घातलं जातं, कापसाचे वस्त्र घातले जाते, फुलांचा हार घातला जातो. त्याचबरोबर आपण आर्टिफिशियल सुद्धा एखादा हार गणपती बाप्पाला घालतो, जेणेकरून बाप्पा खूप छान दिसतात. छान असे बाप्पांना दागदागिने घातले जातात. त्याचबरोबर कापूर, धूप, दीप, तेलाचा दिवा, तुपाचा दिवा, नारळ, पाच फळं, असं सगळ्या गोष्टी, भरपूर गोष्टी लागतात आणि त्या सगळ्यांची तयारी छान अशी आपण करून ठेवायची आहे. म्हणजे काय होतं, स्थापनेच्या वेळेस आपल्या गडबड गोंधळ नाही होत, आपली सारखी सारखी उठबस नाही होत. गणपती बाप्पाच्या स्थापनेसाठी अक्षदा देखील तयार करून ठेवायचे असतात. थोडेसे अख्खे तांदूळ, तुटलेले तांदूळ नको येतात, अख्खे तांदूळ असले पाहिजे. ते थोडेसे तांदूळ घ्यायचे, ते स्वच्छ धुवून वाळवायचे, त्याला थोडं हळद कुंकू लावून अशा अक्षदा तयार करून ठेवल्या जातात. आणि माझ्या याच्या आधीचे गणपती स्थापनेच्या तुम्ही जर व्हिडिओ बघाल ना तर मी दाखवलं आहे सगळं स्थापनेच्या आधी मी कशा पद्धतीने सगळं तयारी करून ठेवते, कलश वगैरे भरून नाही का, नारळ वगैरे सगळं सगळं A to Z वस्तू लागणाऱ्या आपण पूजेजवळ ठेवून घ्यायच्या. गणपती बाप्पांची स्थापना करता वेळेस आपली काही उडबस होत नाही आणि काही हे राहिलं ते राहिलं होत नाही. तर इतक्या आनंदाने तर आपण गणपती बाप्पांची स्थापना करतोच, पण जोपर्यंत गणपती बाप्पा आपल्या घरी आहे आपण काही नियम देखील पाळले पाहिजे. ते नियम म्हणजे असे की जेवढे 10 दिवस गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आहे तोपर्यंत आपल्या घरामध्ये भांडणं, खटाखटी, वाद नाही झाले पाहिजे. आपल्या घरामध्ये शांतता असली पाहिजे. आपल्याकडे कोणी पाहुणे आले आपण त्यांच्यासमोर आरडाओरडा करतो का, मुलांना तरी ओरडतो का, तेव्हा भांडणं तर लांबच राहिले. तर इतके मोठे गणपती बाप्पा आपल्या घरी आले तर ते असताना आपल्या घरात एकदम शांतता असली पाहिजे, एकदम पवित्र वातावरण असलं पाहिजे. सकाळी सकाळी उठून छान देवांची पूजा करून सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम गणपती बाप्पांची छान आरती झाली पाहिजे. आरतीला घरातल्या सगळ्या लोकांनी हजर राहिलं पाहिजे. असं नाही की एक व्यक्ती घरातली स्त्री किंवा पुरुष तर देवपूजा करताय, ते आरती करताय, बाकी आपले त्यांच्या त्यांच्या कामात किंवा झोपलेले, असं नाही व्हायला पाहिजे. तर सगळ्यांनी मिळून गणपती बाप्पांची छान आरती केली पाहिजे. त्यांना जे तुम्ही घरामध्ये गोडधोड, भाजी पोळी, डाळ भात जे पण काही कराल, रोज गणपती बाप्पांना नैवेद्य दिला पाहिजे. आजूबाजूला जर तुमच्या कोणी लोक राहत असतील त्यांनाही आरतीला बोलवलं पाहिजे, त्यांनाही प्रसाद दिला पाहिजे. आणि गणपती बाप्पांना आपण हीच सगळ्यांनी प्रार्थना करायची की हे गणराया गौरी नंदना गणपती बाप्पा आम्हाला सगळ्यांना चांगली बुद्धी दे आणि आमच्या जीवनातील विघ्नांचा नाश कर. तर जी माहिती मला माहीत होती ती मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे सांगितली आहे. तुम्हाला जर थोडी जरी हेल्पफुल ही माहिती वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा. I know बऱ्याच सगळ्या मैत्रिणींना हे सगळे नियम माहीत असणार आहे, तरी पण माझ्या व्हिडिओतून थोडीफार जर तुम्हाला हेल्प झाली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Ganpati Bappa Morya.